आमच्या घराच्या दिशेने एक व्यक्ती जाताना दिसली. क्षणभर वाटले ते आमचे दाजी असावेत. पण सणासुदीला किंवा लग्न, यात्रा या निमित्तानेच येणारा हा माणूस आज एवढ्या घाईत का आले असतील? मनात शंकेची पाल चुकचुकली. कारणाशिवाय असे मध्येच न येणारा हा माणूस आला म्हणजे काहीतरी भानगड किंवा काहीतरी चांगलं काम असणार हे नक्की. याची पूर्ण खात्री असल्याने मी भरभर कपडे धुवून घेतले आणि घराच्या अंगणात आले. तोच आतून जोरजोरात बोलण्याचा आवाज येत होता आणि मी आवाजाचा वेध घेत आणि मनात त्याच्या बद्दलचे विचार करीतच पटपट कपडे वाळत घालत होते. हा माणूस घरात आल्याबरोबर घराचं वातावरण एकदम तणावपूर्ण झालं होतं. तसे ते जेवढे प्रेमळ, मनमिळाऊ, कोणाच्या भानगडीत न पडणारा माणूस, खोटेपणा आणि अन्याय त्यांना दिसला तर कोणाचीच खैर नाही. मग समोर आई-बाबा असो की भाऊ-बहीण, नाही तर बायको, कोणाचाही ते मुलाहिज ठेवत नाहीत. लहानपणी अतिशय हलाखीत जीवन जगल्यामुळं त्यांना त्या वेळच्या परिस्थितीचं चांगली जाणीव होती आणि आहे. दुःख, दारिद्र्य, अन्याय, गरिबी, अत्याचार यातून तावून खुलावून निघाल्याने आज समाजात मित्र, नातेवाईक आणि परिवारात त्यांचं आदराने नाव घेतलं जात. अशी असामी आमच्या घरी म्हणजे एकतर काही चांगली घटना तरी दुसरं काही प्रकरण तरी असेल असं प्रथमदर्शनी वाटलं. पण मी जेव्हा धुणं धुवून अंगणात आले तेव्हा माझ्या कानावर एक कर्कश आवाज आला, बाकी चर्चा नको, पहिलं तिला माझ्यासमोर बोलवा. कुठं आहे ती? माझी आई, भाऊ, भावजई आणि लहान पोर त्याच्या या वरच्या पट्टीतल्या आवाजाने गप्प झाले आणि माझा भाऊ जरा चाचरतच उठून अंगणात येतो. म्हणाला, ही काय आली, आत्ताच धुणं धुवून आली आहे. बरं बरं ठीक आहे, ते धुणं दुसरं कोणीतरी वाळत घाला आणि तिला पहिलं इकडं माझ्यासमोर आणा. माझी तर गाळणच उडाली. आत हातपाय लटपटायला लागले. आम्हाला सुट्टीत गप्पागोष्टी, कथा कविता ऐकवणारा माणूस एकदम जमदग्नी कसा झाला? आणि तोही माझ्यावर. माझं काय चुकलं बरं? माझं मलाच काही आठवत नव्हतं. मी नखशिखांत घाबरले होते. काय झालं असेल? मनातल्या मनात देवाचं नाव घेऊन आठवून पाहिलं, पण माझी काहीच चूक मला दिसली नाही. या विचारांच्या थैमानात मला आता घरात जायला जरा वेळ लागला. तेव्हा पुन्हा आवाज आला, काय झालं, घरात येण्यासाठी काही ढोलताशे हवेत का? मी येऊ का बाहेर राणी सरकार? अन मी पटकन घरात आले. कसं ते काही कळत नाही. कापडं धुवून झाली? दाजी म्हणाले. नाही हो. मी जरा गोंधळून म्हणाले. कसं चाललंय तुझं? शाळेत जातेस ना? दाजी म्हणाले. दाजी, हो जाते ना. मी म्हणाले. तुला कोणी मित्रमैत्रिणी आहेत का? दाजी, हो हो आहेत ना. मी माझा पार गोंधळ उडाला होता.
आता काही क्षणापूर्वी हा माणूस एवढा आकांड तांडव करीत होता आणि आता हे असं शांतपणे विचारतात म्हणजे मला हे सर्व काय चाललं आहे काहीच कळत नव्हतं आणि सुचत नव्हतं. माझे आई, भाऊ, भावजय तर काहीच बोलत नव्हते. त्यांच्याकडे बघितलं तर त्यांचे चेहरे रडायचंच बाकी असल्यासारखे वाटले. एखादी गोष्ट दुसऱ्या माणसाकडून अशी अशी कशी बाहेर काढावी यातला हा प्रकार असावा. आपण आपलं विचारतील तेवढंच बोलावं असं मनात पक्कं केलं. तरी आता पुढचा प्रश्न आला, मित्र-मैत्रिणींची नाव सांगता येतील दाजी? हो, येतील ना. मी म्हणाले. मग सांग बघू एक एक नाव. शाळेत जसं लहान मूल पाढे म्हणतात तसं मी एक एक नाव सांगू लागले. काही नाव पटापट आठवली तेवढी पटकन सांगून टाकली. मग पुढे एक एक नाव आठवून आठवून सांगू लागले आणि ते फक्त हं हं असं म्हणत होते. त्यांच्या मनात नेमकं काय चाललं होतं हे मला काही कळलं नव्हतं. पण मी जेव्हा नाव घेण्याची थांबले तेव्हा मात्र पाण्यातून उसळी मारून मगर जसं सावज अलगद पकडते तसं खिशातला कागद काढून म्हणाले, ही चिठ्ठी कोणाची आहे? या चिठ्ठीत असलेली नाव तर घेतलंच नाही. मग यात असलेली नाव काय माझ्या बायको पोरांची आहेत का? ही चिठ्ठी नीट वाचून घे आणि आता काय ते मला खरं खरं सांग. नाहीतर. मी मनातल्या मनात म्हणाले, नाहीतर काय? ते मला सर्व माहीत आहे. माझ्या आईबापांचं आणि भावाबहिणीचं आज काही खरं नाही हे मी जाणते. हा आदरयुक्त भीती वाटणारा माणूस आज माझ्याच राशीला कसा आला हे काय कळेना झालं. मला तर रडूच कोसळलं अन मी हुदके देऊन रडूही लागले. पण सांत्वन कोणीच केलं नाही. त्यात दाजी म्हणाले, तू माझ्यासमोर रडावं असं मी काही केलं नाही. तुझे जन्मदाते इथं बसले असताना मी पामराने तुला छेडावं एवढी माझी लायकी नाही. बाय, वाच तो दिलेला कागद. आधी वाचून दाखव. वाचून झाल्यावर काय ते बघू. मग तुला काय रडायचं आहे तेवढं मनसोक्त रडून घे हो. बाय, वाच आता. मी कागद वाचू लागले आणि हा माणूस एकटक माझ्याकडे आणि माझ्या चेहऱ्यावरील हालचाली न्याहाळू लागला. म्हणजे या चिठ्ठीत काहीतरी खास आहे. मन घट्ट करून मी दिलेली चिठ्ठी मनातल्या मनात वाचत होते आणि चिठ्ठी वाचता वाचता माझ्या डोळ्यासमोर माझ्या गतकाळातील आठवणी पुन्हा जाग्या झाल्या. माझ्या हातून जो अक्षम्य गुन्हा घडला होता त्याचे दर्शन मला झाले. ते सारं पाप माझं माझ्या समोर चित्ररूपानं उभं राहिलं आणि पडद्यावर एखादा चित्रपट पाहावं अगदी तसं झालं. ती चिठ्ठी माझ्याच प्रियकराची होती आणि या चिठ्ठीनेच आमच्या लग्नाचा विचका केला होता. आम्ही आमची नाव लोकांना कळू नये म्हणून स्वतःच वेगळी नाव धारण केली होती. पण याच चिठ्ठीनं आमचं सारं गुपितच उघडं केलं होतं. नुसतं गुपित नाही तर आम्ही काय काय प्रेमाचे रंग उधळले तेही यात लिहिलं होतं. दोन-तीन गर्भपात केल्याचा उल्लेख होता. थोडक्यात म्हणजे आमची बेअब्रू ही आम्हीच करून आमच्याच प्रेमाची लखतरं अशी चारचौघात वेशीवर टांगली होती. ही चिठ्ठी वाचताना मलाच एवढ्या यातना होत होत्या की याला प्रेम कसं म्हणावं हा खरा सवाल होता. किळस येत होती. प्रियकर असून हा इतकं गलिच्छ कसा लिहितो? मला मनातून भयंकर चीड आली आणि रागही खूप आला होता. पण समोर दाजी बसले होते. नाहीतर त्यांचा जीवच घेतला असता. याला काय प्रेम म्हणतात? पत्रात असं लिहायचं असतं? काहीतरी लाज लज्जा शरम असावी की नसावी? असला प्रेमी काय कामाचा, ज्याला आपल्या होणाऱ्या बायकोची इज्जत अशी बाजारात मांडताना काहीच कसं वाटलं नाही? आदर नाही याला काय प्रेम म्हणतात? मी हे काय करून बसले होते? जर ही चिठ्ठी आणखी कोणी वाचली असेल तर देव जाणे, पण दाजी तर करणार नाहीत याची खात्री होती. आता मला कळून चुकले होते की आमचे दाजी एवढे का चिडले होते. अहो, ते तर नुसते रागावून बोलत होते. माझ्या आईबाबांनी किंवा भावाने हे वाचले असते तर मला विहिरीतच ढकलून दिलं असतं. कोणत्या मुलीचे आईबाप आपल्या मुलीचा व्यभिचार असा जाहीर पत्रक काढून चारचौघात वाचतील? नशीब माझं हे फक्त दाजींना आणि माझ्या होणाऱ्या भावी नवऱ्यालाच माहिती होतं. आणि आता मी हे माझ्याच नागाव प्रेमाचं गुपित माझ्याच डोळ्यांनी वाचत होते. माझे वाचून झालं हे आता दाजींना कळलं होतं. कोण आहे हा? तुमचं हे सारं काय आहे? का मी गप्प होते. आता सगळंच सगळ्यांना कळून चुकलं होतं. लपविण्यासारखं माझ्याकडे काहीच नव्हतं. मीच माझ्या शीलाचा असा बाजार मांडला होता अन माझीच अब्रू माझ्या प्रियकराने निलाम केली होती. मग जग तर हसणारच होतं. माझं सारं भविष्य आणि आयुष्य ह्या एका चिठ्ठीत बंद होतं ते आता उघड पडलं होतं. आता घरातल्या लोकांच्या हेही लक्षात आलं की माझं आजारपण हे नुसतं वरवरचं नाटक होतं ते इतक्या वर्षांनी कळलं. आजही घरात लग्नाचा विषय निघाला नसता तर हे अजून किती काळ चाललं असतं कोणास ठाऊक. मांजर चोरून दूध पिते पण दंडुक्याचा मार त्याला माहीत नसतो तसं आमचं झालं होतं. मागील प्रेमाचा काळ डोळ्यासमोरून सरकू लागला. आता मला कळून चुकलं होतं की आमचं लग्न तर होणार नाहीच. वर चार गावात नाचक्की व्हायची तो झाली आणि ज्या मुलाबरोबर माझं लग्न ठरलं होतं ते होण्याची आता सुतराम शक्यता उरली नव्हती. कारण होता माझाच प्रियकर खोट्या नावाचा सनी. सनीने माझ्या होणाऱ्या नवऱ्या मुलाच्या घरी जाऊन त्या रात्री केलेला तमाशा एवढा विकोपाला गेला की लग्नात मध्यस्थी केलेली माणसं ही हतबल झाली. नवरा मुलगा म्हणे, लहान वयात शाळा कॉलेजात झालेलं प्रेम.
तितकं महत्त्वाचं नसतं. तुम्ही तुमच्या मुलीला समजून सांगा. मी लग्न करायला तयार आहे. आणि नवऱ्या मुलाचा बाप म्हणतो, हा जळता निखारा आपल्या पदरात घेऊन आयुष्यभर मुलाच्या बायकोचं म्हणजे पर्यायाने माझ्या सुनेचं व्यभिचार या उतार वयात घरात बसून नुसता बघत बसू काय? माझ्या पोराचं डोकं ठिकाणावर नाही. त्याचं काही ऐकू नका. झाली तेवढी नाचक्की खूप झाली. आता तुमचा मार्ग वेगवेगळा झाला. अहो, आम्हीही हेच म्हणतो आहोत. आता तुमच्या मुलानं या मुलीचा नाद सोडून द्यावा आणि दुसरं एखादं चांगलं स्थळ शोधून लग्न उरकून घ्यावं, हेच तर आम्ही म्हणतो आहोत. तुमचा मुलगा म्हणाला. म्हणून प्रश्न वाढला, दुसरं काय? काय झालं होतं? लहानपणापासूनच एकत्र खेळले, शिकलेली, वाढलेली आणि आजूबाजूलाच राहणारी आम्ही दोन मुलं वयात येऊ लागलो. आणि निसर्गाच्या नियमानुसार आता आम्हाला नर-मादीतला फरकही जाणवत होता. पण एकमेकांना कसं विचारायचं किंवा कोणी अगोदर पुढाकार घेऊन विचारावं हे आमचं आम्हालाच अनेक दिवस कळलं नाही. घरात माझा आणि माझ्या बहिणीच्या लग्नाचा विचार सुरू होता. वधू-वर परीक्षेचा घाट घातला गेला. एक दिवस एक मुलगा मला पाहूनही गेला आणि त्या मुलाच्या बापानं मी सून म्हणून त्यांना पसंत आहे असा निरोपही आला. पुढे यथा अवकाश लग्नाची बोलणी सुरू होऊन हळूहळू लग्नाच्या हालचाली वाढल्या. देण्याघेण्याचा व्यवहार ठरला. लग्न कुठे आणि कधी करायचे निश्चित झाले होते. आता फक्त उन्हाळ्याची सुट्टी पडली की शाळांना सुट्टी असते. परगावात किंवा शहरात नोकरी निमित्ताने गेलेली लोकं आपलं बिऱ्हाड घेऊन आपल्या गावी येतात आणि मग असे लग्न किंवा इतर सोहळे रंगतदार होतात. घरच्या मंडळींनी तसंच ठरवलं होतं. पण अनेक वर्षं रंगवलेल्या स्वप्नाला तडा जाणार हे लक्षात आल्यावर माझ्या प्रियकराने सरळ माझ्या होणाऱ्या नवऱ्यालाच त्याच्या घरी जाऊन रात्रीच्या काळोखात चार-पाच टपोरी पोरं नेऊन जेवणाच्या ताटावरून उठवलं आणि आडबाजूला कोपच्यात घेऊन दम दिला. तू ज्या पोरीबरोबर लग्न करतो आहेस तिचा नाद सोडून दे. नाहीतर तुझं लग्न काय तुझ्या बहिणीचंही लग्न होणार नाही अशी व्यवस्था करीन, असा सज्जड दम देऊन काही कागदाच्या चिठोऱ्या त्याच्या हाती दिल्या आणि तो आणि त्याचे मित्र त्या रात्रीच्या काळोखात पळून गेले. म्हणा नाहीतर निघून गेले. म्हणा नशीब माझं की त्या माणसांनी पोलीस केस केली नाही तर आज माझी आणि माझ्या घरच्यांची रवानगी जेलमध्येच झाली असती अन आमचे दाजी काही अंगी दोष नसताना दोषी ठरले असते. निकाल लागायचा तेव्हा लागला असता. पण जनमानसात बेअब्रू झाली असती. त्याचीच मनात आता खंत आहे. असंच एका उन्हाळी सुट्टीला बाहेरगावी मुंबई-पुण्याला असलेली मंडळी नेहमीप्रमाणे आमच्या घरी आली आणि मी चोरून लपून करीत असलेल्या प्रेमाचे चाळे म्हणजे एक प्रकारचे पाप लोकांना कळू नये म्हणून पोटात जोरजोरात पोटात दुखत असलेले सांगितले. आरडाओरडा करून जमिनीवर गडबड्या लोळू लागले. वरवर इतरांना तर तसं काहीच दिसत नव्हतं, पण मी एवढा जीवाचा आकांत करून ओरडत होते आहे म्हटल्यावर घरातली सर्वच सैरभैर झाली. कोणी म्हणतं ओवा द्या, कोण म्हणतं गरम पाणी द्या, कोण म्हणे राजबिंदू द्या, कोणी म्हणे पोट गरम पाण्याच्या पिशवीच्या शिंकवा आणि नाना प्रकार चालू होते. पण माझं पोट दुखणं काही थांबलं नाही. कोणी म्हणे डॉक्टर आणा, कोणी म्हणे कशाला आणता डॉक्टर, नुसतं पोट तर दुखतंय, पोरगी वयात आली की दुखतं असं कधीकधी. म्हाताऱ्या बायका माणसांनी विषयाला बगल दिली आणि तात्पुरता पोटदुखी हा विषय थांबला. माझ्या पोटदुखीमुळे चाललेली धावपळ जरा स्थिर झाली. तेवढ्यात दोन-तीन घरं सोडून असलेला सनी नेहमीप्रमाणे तिथं आला. सनी हे त्याचं खरं नाव नव्हतं. हा आमचा प्रेमाचा कोड होता. आता समवयाची मुलं-मुली एकत्र आली की गप्पा रंगतात, तशा काही आज गप्पा रंगल्या नाहीत. लहान पोरंही जरा जमतेमच वागत होती. तेव्हा सनी म्हणाला, आज नाही खेळायचं का? आज असं गप्प गप्प का? चला घरामागं, क्रिकेट खेळू. पोरं म्हणाली, नको आज आमची मावशी आजारी आहे, ती येणार नाही. मावशी म्हणजे मी. तिचं पोट लई दुखतंय, शहरातून आलेली मुलगी म्हणाली. हे ऐकून सनी म्हणाला, पोट दुखायला काय झालं? ओवा लसूण चावून खाल्ला की राहून जाईल. नाही ना थांबत. सगळं करून झालं. आजी म्हणते वयात आल्यावर दुखतं असं, मुलीच्या पोटात. शहरातून आलेली मुलगी म्हणाली, असं कसं आता घरगुती औषध देऊन पोट दुखायचं थांबत नाही तर मग डॉक्टरांकडं का नेत नाहीत तिला? सनी म्हणाला, कसं नेणार? न्यायला गाडीघोडं नको काय? काय उचलून नेणार का काय अन उचलून न्यायला ती काय लहान पोर आहे का? मग खांद्याबिंद्यावर उचलून न्यायला त्याला गाडीबैल नको का? माझी वहिनी म्हणाली. गाडीबैल कशाला, मग आपली मोटारसायकल काय कामाची? सनी म्हणाला. मग तर बरं झालं, अगदी देवासारखा आलास बघ. वहिनी म्हणाली. माझ्या आईला वहिनीने सांगून मन वळवण्याचा बराच प्रयत्न केला. आई जरा आढेओढेच घेत होती. म्हणाली, साधं पोट तर दुखतंय, राहील जरा वेळानं. पण मधूनमधून माझं ओरडणं ऐकून मग आई मला डॉक्टरांकडे घेऊन जाण्यासाठी राजी झाली. थोड्याच वेळात सनी मोटारसायकल घेऊन आमच्या घरी आला आणि मला डॉक्टरांकडे घेऊन गेला. बाकीचे लोक फक्त तोंड आवासून बघत राहिले. कोण म्हणे किती पोरगा चांगला आहे. शेजारीपाजारी अशी मंडळी असली की चिंता जरा कमी होतात.
घरात तोंड भरून सनीचं कौतुक सुरू होतं आणि तिकडं आम्ही दोघेच दवाखान्यात गेलो होतो. आम्ही कोणत्या दवाखान्यात गेलो कोण जाणे. आमच्या सोबत तिसरं कोणीच आलं नाही. खरं म्हणजे घरातल्या मंडळींपैकी कोणीतरी सोबत यायला हवं होतं. पण तसं झालं नाही. कधीकधी अति आत्मविश्वास सुद्धा धोकादायक ठरतो म्हणतात आणि तसंच झालं. त्यामुळे माझं खोटं बोलण्याचं बळ वाढत गेलं आणि मग प्रत्येक मोठ्या सुट्ट्यांच्या अगोदर माझं कधी भोवळ येणं तर कधी डोकं दुखणं हे नित्याचंच झालं. पण सरळमार्गी घरातल्या माणसांना माझा अजिबात संशय आला नाही. त्या दिवशी मला दवाखान्यात ॲडमिट करून तो म्हणजे माझा प्रियकर सनी 2 तासांनी पुन्हा घरी आला होता. सोबत मी नव्हते. घरी आल्या आल्या सनी म्हणाला, "तिला दवाखान्यात ॲडमिट केलंय." तिला म्हणजे मला. अरे बापरे! हे वाक्य ऐकल्याबरोबर माझ्या आईचं तर अवसानच गळलं. म्हातारी तर मटकन जाग्यावरच बसली. पार घामाघूम झाली बिचारी. आता लेकीला ॲडमिट केल्याचं ऐकलं आणि म्हातारी आडवी झाली. म्हातारीची सून म्हणाली, "आता काय? आता पहिलं या म्हातारीला गाडीवर घाला अन तिच्या लेकीकडं दवाखान्यात घेऊन जा वा बाकी समदं आम्ही पाहुण्यारावण्याचं बघून घेऊ. जा बरं बिगीबिगीनं पाहिलं." म्हातारीची सून म्हणाली. आई दवाखान्यात आली होती. आता जरा घर कसं शांत झालं होतं. पण आतून घुमसत होतं. हे असं वर्षातून दोन वेळा नक्की होत असे. अन तेही बरोबर शाळेला उन्हाळ्यात किंवा दिवाळी सुट्ट्या लागल्या की मी हमखास आजारी पडायची. आणि माझी आई शहरातली मंडळी घरी आली की माझ्या आजारपणाचं कारण सांगून कधी मुंबईत तर कधी गावाच्या दवाखान्यात माझ्या सोबत असायची. आणि आमच्यासोबत सनीही असायचा. तो का असायचा हे आजतागायत कोणालाच कळलं नव्हतं. पण या चिठ्ठीनं घात केला होता. घरी लोक आले की मला आणि सनीला एकच एकांत मिळत नसे. आणि म्हाताऱ्या आईवडिलांना आणि घरातल्या मंडळींना वाटे, शेजारचा मुलगा किती चांगला आहे. वेळी अवेळी काही गरज पडली की लगेच हा मुलगा धावून येतो. स्वतःच्याच खर्चाने सर्व करतो. हे सर्व तो का करतो आहे हे कोणालाच कळले नाही. माझं ठराविक वेळेचं आजारी पडणं कित्येक वर्ष घरातील मंडळींना कळलं नाही. आणि आता जेव्हा कळलं तेव्हा आई-वडील आणि घरातल्या मंडळींची पायाखालची जमीनच सरकली. काय करावं आणि काय नाही असं झालं. आपलीच पोटच्या पोरीनं असा विश्वासघात केला म्हटल्यावर त्या परक्या पोराला नाव ठेवून काय उपयोग होता.
लग्नाचा सर्व खर्च करून झाला होता. पत्रिकाही पोचल्या होत्या. आता फक्त शुभमंगल सावधान म्हणायचं बाकी होतं. तेही झालं असतं. पण मे महिन्यात उन्हाळी सुट्टीसाठी बरेच लोक गावी येतात. मुलांना सुट्ट्या असतात म्हणून खरंतर लग्न तिथी त्या पद्धतीनं सर्वानुमते ठरवली होती. लग्न ठरवून 4 ते 5 महिन्यांचा कालावधी होता. पण मी कोणालाही विश्वासात न घेता असा आईवडिलांचा गळा केसानं कापला होता. सर्वत्र छी थू झाली होती. विष खाऊन मरन की काय अशा यातना या पोटच्या मुलीनं दिल्यावर दुसरं काय होणार होतं? प्रेम होतं तर सरळ कोणाच्यातरी मदतीने घरच्या मंडळींना सांगावं की नाही? पण नाही. शेवटी अशी नाचक्की झाली. स्वतःचीही झोप गेली. दिवसरात्र झुरत बसण्याशिवाय पर्याय उरला नाही. इकडं आड आणि तिकडं विहीर अशी माझी अवस्था झाली. उगाच आगीतून उठून फुफाट्यात पडल्यासारखं झालं. 4-5 महिन्यांपूर्वी पहिल्यांदा मला बघण्यासाठी मुलगा आला. त्यानंतर लगेच कुणाच्यातरी मदतीनं ही गोष्ट घरात न वाद होता कशी कळेल यासाठी मी काहीच व्यवस्था केली नाही. करायला हवी होती. आणि प्रेम करणाऱ्या सनीनेही नीट दक्षता घेतली नाही. मग जन्मदात्या पालकांनी काय करावं? म्हणजे मुलं-मुली आपलं गुपित पालकांना सांगतील की याचीही व्यवस्था सरकारनेच करावी की काय? शेवटी काय झालं? ज्याच्या बरोबर प्रेम केलं त्याच्या बरोबर लग्न लावून देण्यास माझ्या आई-बाबांकडून विरोध वाढला. आणि ज्याच्यासोबत प्रेम केलं त्याचा बाप मला सून म्हणून घरात घेण्यास नकार देऊन मोकळा झाला. आणि प्रेम करणारे आम्ही दोघेही हतबल झालो. प्रेम करावे तर दोघेही आपल्या परीने जगात आपापल्या तरी सक्षम नकोत का? प्रेम करणं सोपं आहे. पण नुसतं प्रेम पोटाला दोन वेळचं दोन घास अन्न देईल का? असं वासनिक प्रेम काय कामाचं? आम्ही जीवापाड प्रेम केलं. मग आता कुठं गेलं ते? आता का आईबापाच्या पदराआड आम्ही लपत होतो? आता का नाही आम्ही आईबापाला सांगत की आम्ही प्रेम केलं, आम्हाला आमच्या मताप्रमाणे जगू द्या. आता कशाला आम्हाला आईबाप पाहिजे होते? त्याचंच अब्रूची लखतरे वेशीवर टांगताना लाज वाटली नाही. मग आता घाबरण्याचे कारणच काय? आता आम्हाला समाजमान्यता हवी होती. आईबापाचं प्रेम आणि पर्यायाने इस्टेट हवी असते. प्रेम करताना या गोष्टी आठवत नाहीत. आता ये काय झालं होतं, क्या हुआ तेरा वादा किंवा जाने क्या बात है, नींद नहीं आती असं म्हणायची वेळ येते. आमचं एकत्र कुटुंब होतं, पण घरातली माणसं कामानिमित्ताने गावाबाहेर म्हणजे कुणी मुंबईला तर कोण आजूबाजूच्या परिसरात नोकरीनिमित्ताने गेले, पण घरापासून दूर होते. आणि इथं गावी मी, माझी आई, एक भाऊ, त्याची बायको आणि त्याची 2-3 मुलं, बस एवढाच परिवार सध्या तरी तिथं होता. या गोष्टीला आता 3-4 वर्ष होऊन गेली होती. त्यापूर्वीची ही गोष्ट आहे. आम्ही गावी असल्याने वर्षातल्या दर मोठ्या सुट्टीला म्हणजे उन्हाळा आणि दिवाळी या शाळेच्या सुट्ट्यांमध्ये बाहेर नोकरीनिमित्ताने गेलेली घरातले लोक आपल्या मुलाबाळांना घेऊन आपल्या गावी येत असतात. आणि मग सर्व घरचे आणि पाहुणे मंडळी आणि आम्ही लहान मुलं सुट्टी मस्त मजेत घालवीत होतो. पण काही दिवसांनी मी त्यांना टाळू लागले होते. प्रथम मी काय करते हे माझं मलाच कळलं नाही. मी माझ्याच मस्तीत होते आणि मी माणसांना कसं फसवू शकते किंवा माणसांना मी कसं आपल्या तालावर नाचवू शकते आणि त्यांना पुढे कसं झुलवत ठेवायचं याचे आराखडे मनातल्या मनात आखत गेले खरी, पण मी माझ्याच विणलेल्या जाळ्यात पुरती फसत गेले. तेच पाप आज माझ्यासमोर दत्त म्हणून उभे राहिले होते. आणि त्या पापाचे उत्तर म्हणजे ही दाजींनी दिलेली चिठ्ठी. मी वाचत होते. मी केलेल्या चुकांचे आता खिळे झाले होते आणि मला एखाद्याला खिळे ठोकून सुळावर देतात तशा यातना होत होत्या. घटना तर घडून गेली, पण त्याची सल मनात अजूनही कायम आहे. आता माझं आणि माझ्या मोठ्या बहिणीचं लग्न ठरलं होतं. दोन्ही लग्न एकाच दिवशी, एकाच तारखेला, एकाच वेळी, एकाच ठिकाणी होणार होती. हे सगळं मला माहीत होतं. तरी मी माझ्याकडून झालेली चुका माझ्या घरी सांगितल्या नव्हत्या. त्या चुका मी लपवायला गेले आणि आज त्याचं फळ मी भोगते आहे. एवढं सर्व झाल्यावर कोणत्या मुलाचं बाप गप्प राहील? आणि तसंच झालं. आणि माझ्या लग्नाचं एका नाट्यमय सोहळ्यात रूपांतर झालं. आणि मग माझी झोप उडाली. माझं लग्न ज्या मुलासोबत होणार होतं त्याचे मुलाचे वडील म्हणतात, लग्नात मध्यस्थी करणाऱ्यांनीच आम्हाला फसवलं आणि अंधारात ठेवलं आहे. या मुलीचं दुसऱ्या मुलीबरोबर प्रेमप्रकरण असताना आणि अनेक वर्ष हे असंच सुरू असूनही मध्यस्थी करणाऱ्यांना हे माहीत नाही म्हणतात तुम्ही, म्हणजे आश्चर्य आहे. हे कसं शक्य आहे? अशी घरात घुमश्चक्री सुरू झाली.
असताना मी शांत कशी झोपू शकते? मनाची उलाढाल सुरू होती. तिकडं सनीच्या बापानं तर हैदोस घातला होता. ज्या मुलीसोबत सनीचं प्रेम आहे असं लोक म्हणतात ती मुलगी दूरच्या नात्यानं प्रेम करणाऱ्या मुलाची बहीण लागत होती असं सनीच्या बापानं म्हणलं होतं. आणि ज्याच्या सहवासात आपलं कुटुंब लहानाचं मोठं झालं त्याच कुटुंबातील मुलीवर आपल्या मुलानं प्रेम करावे हे मला मान्य नाही. तुमच्या मुलीचं ज्या मुलाबरोबर लग्न ठरलं आहे ती चांगली माणसं आहेत. तुम्ही त्याच मुलाबरोबर लग्न करा आणि मोकळे व्हा. उगाच आमच्या पोराच्या नादी लागू नका. चार दमड्या कमवायची अक्कल नाही आणि म्हण प्रेम करतोय. याच्या बापानं कधी प्रेम केलं आहे का? वर तोंड करून सांगतंय म्हण प्रेम केलंय. येऊ दे तर याला घरी, बघतोच कसं प्रेम करतोय ते. मी म्हणालो, मी तुम्हाला पुन्हा सांगतो आहे की या पोराचं मी पाहतो. तुमच्या मुलीचं लग्न करून टाका. इकडं माझी आई म्हणते, माझी मुलगी बिना लग्नाची आयुष्यभर राहिली तरी चालल, पण मेली तरी या पोराला मी माझी मुलगी देणार नाही. आणि मुलाचा बाप म्हणतो, मला सून म्हणून ही मुलगीच माझ्या घरात नको. आपलं नातंच तसं नाही. मुलात तुमच्या मुलीशी या मुलाचं लग्न होऊ शकत नाही. आपले पूर्वीचे संबंध चांगले आहेत ते तसेच राहू देत. उगाच या पोराच्या घाणेरड्या वागण्यापायी आपल्याला वितंडवाद नकोत. आता सर्व बाजूंनी माझी आणि सनीची कोंडी झाली होती. आम्ही दोघांनी हा सर्व घोळ केला आहे तेव्हा तो घोळ आम्हीच पुढाकार घेऊन सोडवावा पाहिजे. बाकी कोणीही मदतीला येणार नाहीत हे आम्हाला पटलं. आता माझी तर झोपच उडाली होती. एवढे दिवस आई-वडील, भाऊ-बहीण, मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्याकडून सळसूतपणे लपवलेली गोष्ट आता चव्हाट्यावर आली होती. माझ्या लग्नासोबतच माझ्या मोठ्या बहिणीचं लग्न होणार होतं. त्यालाही आता गालबोट लागलं होतं. आमचे दाजीच मध्यस्थी असल्याने एवढं घुमशान होऊनही कसंबसं तिचं लग्न झालं. पण म्हणावा तसा आनंद माझ्यामुळे कोणालाच उपभोगता आला नाही. याचं आज जास्त वाईट वाटत आहे. मध्यस्थी माणसं आणि इतर पाहुणे मंडळी विश्वासू आणि सामाजिक भान ठेवणारी असल्याने अडचणी कमी झाल्या. पण माझ्या आणि सनीच्या लग्नाचा गुंता अधिकच वाढला. आई-वडील आणि घरातील मंडळींना मी घरी अशी मेली तरी तिचं सनीसोबत लग्न होऊ देणार नाही बस असं माझ्याच आईनं सांगितल्याने आणि सनीच्या बापाला मी त्याच्या घरात सून म्हणून नको असं भांडण इरेला पेटल्याने आम्हाला लग्न सोहळा न होताच मोडीत निघाला होता. रोज एकमेकांच्या दारासमोरून जाताना जीवाभावाची माणसं अचानक एकमेकांचे मोठे दुश्मन झाले. मित्रांनो, तुम्हाला जर या स्टोरीचा पुढील भाग हवा असेल तर लाईक करा.